नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. श्री सद्गुरू कन्नन महाराज चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने महाआरती व महाप्रसाद संपन्न. इचलकरंजी येथील श्री सद्गुरू कन्नन महाराज चॅरिटेबल ट्रस्ट व संयुक्त गुरु कन्नन नगर युवक मंडळ यांच्या वतीने श्री प्रभू राम जन्मभूमी अयोध्या येथे श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठापनेच्या निमित्ताने सोमवार बावीस जानेवारी रोजी गुरु कन्नन महाराज मठाजवळ भागातील रामभक्त महिला व नागरिक यांच्या उपस्थितीत सायंकाळी सात वाजता दीपोत्सव साजरा करण्यात आला. यामुळे गुरु कन्नन महाराज मठ हजारो दिव्यांनी उजळून गेला होता. त्यानंतर भागातील आजी माजी नगरसेवक तसेच ज्येष्ठ नागरिक व महिला यांच्या प्रमुख उपस्थित महाआरती करण्यात आली. त्यानंतर सद्गुरू कन्नन महाराज ट्रस्टचे पदाधिकारी व संयुक्त गुरु कन्नन नगर युवक मंडळाचे पदाधिकारी व सदस्यांच्या हस्ते महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. यावेळी चार हजाराहून अधिक रामभक्त नागरिकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमासाठी संयुक्त गुरु कन्नन नगर युवक मंडळ व श्री सद्गुरू कन्नन महाराज चॅरिटेबल ट्रस्टचे पदाधिकारी व सदस्यांनी परिश्रम घेतले.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.